हे गाईज, पुन्हा तुमचं एकदा स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. सो गाईज, आज तो दिवस आलेला आहे सोनूला भेटायचा. खूप दिवस मी बोलत होतो की आज भेटणार, इव्हिनिंगला भेटणार, उद्या भेटणार, असं करत करत फायनली आज वो दिन आ चुका है. सो सर्वात पहिलं मी जाणार आहे सोनूसोबत बाहेर, त्याचं काहीतरी काम आहे, ते झाल्यानंतर बघू काय पुढे होणार आहे. So stay tune. Sonu कोण आहे, आमची फ्रेंडशिप कशी झाली, कसं काय, का तो माझ्यासाठी इतका बेस्ट फ्रेंड, I mean एक क्लोज फ्रेंडसारखा आहे. सो स्टे ट्यून, सगळं काय माहिती पडणार आहे. आजचा पूर्ण दिवस फक्त आणि फक्त सोनूसाठी आहे. या सो भेटूया डायरेक्ट सोनूसोबतच. Okay guys, one more thing, खूप जणांनी मला विचारलं होतं की भाई तू जिम वगैरे अँड डाईट सर्व कसं काय टाईम मॅनेजमेंट करतो. सो त्यासाठी एक next video me I mean shoot करणार आहे की माझा पूर्ण दिवस मी कसा मॅनेज करतो, like job, gym, diet, overall सगळं काही मी त्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. सो नेक्स्ट व्हिडिओसाठी पण आधी सबस्क्राईब करून ठेवा. हां, ओके. सो गाईस, मॉर्निंगलाच मी जाऊन आलो जिमला थोडीफार बॉडी पंप करायला. सो नॉर्मली मी वर्कआउट घेतला होता mix, I mean cocktail. So सगळं काही मिक्स. या सो तुम्ही बघू शकता आजची बॉडी कंडिशन. सध्या मी आहे गेनिंगवर. सो चलो, बाय बाय. आम्ही आता चाललोय काहीतरी खायला, बघूया इथे काय खायला भेटतंय चांगलं काहीतरी. आता सो गाईस, पनवेल बस डेपोच्या समोर सोनबा येलवे पानपोई हे बांधलं गेलं आहे. ह्यामागे खूप मोठा इतिहास आहे, पण मी तुम्हाला इन शॉर्टमध्ये सांगतो. जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पनवेल मार्गावरून जात होते तेव्हा त्यांना खूप जोराची ताण लागली होती. सो त्यांनी पनवेलमध्ये इथेच गाडी थांबवली आपली आणि पाण्यासाठी एका हॉटेलमध्ये विचारत होते ते, बट त्यांना पाणी कुणी ऑफर केलं नाही ड्यू टू कास्टिझम. येस, तेव्हा हे खूप चालायचं. तर तिथे उपस्थित सोनबा येलवे हे पळत गेले आणि स्वच्छ पाण्याने माठ भरून येतच होते. तितक्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची गाडी निघून गेली होती. वर्षानुवर्ष सोनबा येलवे तिथे वाट बघत राहिले होते, बट अनफॉर्च्युनेटली त्यांची भेट झाली नाही. गाईस, या एकदा बघूया आपण पाणी आहे का त्यामध्ये पिण्यासाठी. येस, सॉरी, मी तुम्हाला फक्त मी ॲक्च्युली मला चेक करायचं होतं पाणी आहे की नाही. आहे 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 आहे. तर परत पाऊस पडेलच, पण त्याआधी आम्हाला त्या लोकेशनवर जायचं आहे. तर हे आहे पनवेलचं ओरियन मॉल.
इथे इथे बसूया. अच्छा दोस्त, एक चीज, ये चीज तवा सँडविच है और दूसरा पाव भाजी वो दिया, ठीक है.
पावभाजी बटर करून बघ ना पहिले.
ॲक्च्युली व्हिडिओ करता आला नाही, इतकी भूक लागली की डायरेक्ट आम्ही स्टार्ट केलेला आहे. तर तुम्ही बघू शकता आता एंड झालेला आहे. येस, तर बघा अजून पण वरती आहे. I think इव्हनिंगला हे फुल होत असेल. प्रॉपर मेंटेन करून ठेवलेला आहे स्टाफ वगैरे आणि ओव्हरऑल सर्व काय ओकेच आहे. जय श्रीराम. आमची सेकंड ऑर्डर आलेली आहे सँडविच. अरे हा टोस्ट सँडविच आहे ना?
हा,
येस, चीज टोस्ट सँडविच. काय रिव्ह्यू देणार? कशी होती टेस्ट?
एक नंबर, एक नंबर.
चांगली होती सँडविच आणि पावभाजी. तसं पण पार्टी याच्याकडूनच आहे. Thank you for the treat. आम्ही शोधून शोधून एक्झॅक्ट लोकेशन काय इकडचं?
नाही, हे टाकायचं मेट्रोपोलिस, नाही तर नाडकर्णी हॉस्पिटल.
Nadkarni hospital.
हे हॉस्पिटल आहे आणि हा लॅब.
Okay okay, चलो thank you. So guys, आता मी आलो आहे सोनूच्या बिल्डिंग खाली, म्हणजे पार्किंगमध्ये आलेलो आहे. So waiting for Sonu. क्या बोलते पब्लिक?
काय बोलतो भाई?
तर सोनू आलेला आहे आणि आता आम्ही चाललो आहे थोडंफार बाहेर. तर सोनू गावावरून पूर्ण काळा होऊन आलेला आहे.
हा रे यार, ऊन खूप आहे ना, काय करणार.
<laughs> येस येस येस. पाऊस पडला?
पाऊस नाही इकडे पडला.
काय बोलतोय? इथे पण नाही, बट जेव्हा मी गावी होतो तेव्हा खूप पाऊस पडला. 2-3 दिवस कंटिन्यू पाऊस, लाईट पण नव्हती.
हा काय ते
हा. सो गाईज, आम्हाला इथे रिक्षा मिळाले दिसली आणि तुम्ही डेकोरेशन बघू शकता. तुम्ही बघू शकता खूप चांगल्या प्रकारे इथे सजवलेली आहे. आणि या रिक्षाचे ओनर आहेत दादा. दादा, नाव काय तुमचं?
आकाश कांबळे.
आकाश कांबळे. तर हे पण माझ्याच नावाचे आहेत आणि बघितला किती क्रिएटिव्ह असतात माझ्या नावाचे. पुण्याचे आहात का? ओके, माझं पण नाव Akash Pawar आहे. जय भीम.
जय भीम, जय.
खूप चांगली युनिक रिक्षा दिसते आपल्याला. तर गाईस, मी तुम्हाला थोडा रिक्षाचे
आदो एक नंबर आहे.
डॅम.
या सगळ्यांनी संघर्ष करा.
कुठला हा फ्रीज आहे? हा AC.
Screen आहे, कॅमेरे.
अच्छा, कुठे आहे कॅमेरा?
मिरर मिरर मध्ये कॅमेरा आहे.
ओके ओके, ही स्क्रीन आहे गाईस.
अब हा फ्रीज आहे.
ओके, सो गाईस, इथे तुम्हाला इथे फ्रीज पण मिळणार आहे.
एसी आहे.
पायरी एक एक चढतान आई नाव तुझं ओठान, नाही सुध मला कनाची, भरलंय रूप तुझं डोल्यान.
ही AC आहे. Nice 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 nice. Laptop, wifi वगैरे खूप काय.
Dining table.
Oh my God, dining टेबलसाठी पण प्लेस केलेला आहे,
हो हो, dining table, पेपर वाचनालय, newspaper,
पायरी एक एक चढताना
न्यूजपेपरसाठी. आणि त्या साईडला काय आहे?
charging point आहे.
आई नाव तुझं ओठान,
ओके, तर तिकडे आपल्याला
लिहिलंय बघ ना तिथं त्यांनी.
नाही सुध मला
चार्जर पॉईंट मिळणार आहे.
वायफाय.
हो, वायफाय फ्री आहे.
कनाची, भरलंय रूप तुझं डोल्यान.
इन शॉर्ट ह्यामध्ये तुम्हाला सगळं काही पॅकेजेस मिळणार आहे.
पडलो पायाशी तुझे ये मना पदरा,
आणि ही ऑटो आहे पुण्याची, खूप चांगली बॉम्ब डिझाईन केलेली आहे.
ये मना पदरा. पालखीला नाचून
हा.
नाईस वन.
गुलाल उरवून चैताचे मैनाल चैताचे
हा काय, तुम्ही वरून पण डिझाईन चेक करू शकता.
भूमी अंगान तुझे संगान भोंगा उरवतान देवलाव. तुझा.
तर आता आम्ही आलो आहे वडाळा लेक. खूप क्राऊड असतो. इन शॉर्ट तुम्ही बोलू शकता छोटा मिनी मरीन ड्राईव्ह पनवेलकर लोकांसाठी. तर इथे येऊन म्हणजे असं पीसफुल वाटतं, मला शांती वाटते. ओके, तर आता तुम्ही जसं बघितलं माझ्यासोबत आहे सोनू. सो कसा आहे सोनू?
हाय, मस्त मजेत एकदम. तू कसं आहे बोलतो, काय बोलतो?
ओके, तो मी पण एकदम ठीक. सोनू गेला होता गावी आणि कोइन्सिडन्स असा आहे, मला माहिती नव्हता सोनू आणि माझं गाव थोडंफार नियर बायच आहे.
जवळच आहे तसं, म्हणजे एक अर्धा एक तासाचा, अर्धा तासच जेमतेम.
हां हां, अर्धा तास, मॅक्स टू मॅक्स अर्धा तास. आणि कसं झालं माहिती आहे, हे मला पण माहिती नव्हतं. मी गावी गेलो होतो हार्डली 1 वीकसाठी. Then मला थोडी स्कूटीची रिक्वायरमेंट होती. तर मग मी सोनूला
राहू दे बाबा, इथे कुठे बोलतोय?
<laughs> मी ऑलरेडी कॉल केलेला, तर सोनूने अरेंज केला आणि ठीक आहे.
पहिला झालं नव्हतं माझ्याकडून ऍक्च्युली, म्हणजे तळ्यात मळ्यात चाललेला, पण एंड टाइमाला एकदम ऑन the spot last मोमेंटला झालं एकदम.
हां, ते येस येस येस, झालं झालं. 2-3 दिवस, लास्टचे 2-3 दिवस मला गरज होती आणि तेव्हा मला मिळाली.
आणि सीन पण झालेला, चावी हरवलेली आपली <laughs> गाडीची.
हां, ॲक्च्युली ते माझ्याकडून चावी हरवलेली आहे. तर मग डेंजर ॲक्च्युली.
मी बोललो माझे आजोबा फुल डेंजर आहेत, चावी हरवली तर बोललो तुला आता जाऊच नको चावी, विदाऊट चावी जा. पण नंतर समजलं त्यांच्याकडे पण होती ऑलरेडी एक चावी.
येस. ऑलरेडी होते. नेचर वाईज ते खूप चांगले होते, म्हणजे असे काय बोलले नाही मला. मला असं वाटलं की ते काहीतरी बोलतील आणि ॲक्च्युली ते असं फेसवरून वाटत होतं की नक्कीच काहीतरी आता बोलणार.
हा.
पण मी जेव्हा त्यांना म्हणजे असं भेटलो तेव्हा काय म्हणजे असं काय बोलले नाही. आणि होता आणि सोनूचा भाऊ होता, तो हेल्पफुल होता. सर तो आम्हाला पिक करायला आला.
मी नव्हतो गावी, नाही तर तुला पूर्ण एकदम आमच्या गावचा पूर्ण फील करून दिला असता तिथे मस्तपैकी ॲडव्हेंचर.
हा, नाही, नक्कीच नक्कीच. पण एक दिवस खरंच मी येईल ना तुझ्या गावी, आपण फिरूया.
ये ना.
तर आता तुम्हाला सांगायचं हे आहे की सोनू आणि माझी कशी फ्रेंडशिप झाली, आमचा एवढा चांगला बॉन्डिंग कसा झाला.
गरमी आहे.
सर्वात पहिला I think me sector 6ला राहतो आणि हा सेक्टर 5Aला राहतो.
5.
तर आम्ही क्रिकेट खेळतो सोसायटीचे, म्हणजे जे पण मेंबर्स होते तेव्हा ह्यांची टीम, I mean sector 5Aचे सगळी मुलं क्रिकेटसाठी आले. तर मग हां, त्यानंतर ते आमचा फर्स्ट मीटअप होता. तू आलेला तेव्हा?
पण तेव्हा मी नव्हतो बहुतेक.
ओके, हा नव्हता, सॉरी, हा नव्हता. बट आम्ही सेक्टर 5A आम्हाला समजले की हा इथे क्राऊड आहे मुलांचा, तर मग होऊ शकतं म्हणजे एक चांगली बॉन्डिंग होऊ शकते.
मी नव्हतो तेव्हा. हा.
आणि त्यानंतर सेकंड आम्ही त्या साईडला म्हणजे सेक्टर 5Aला गेलो होतो. I think महाराजांची जयंती होती.
हा, त्यानंतर मग जरा बॉन्डिंग जास्त झाली.
हा, महाराजांची जयंतीमध्ये आम्ही इन्व्हॉल्व झालो आमच्या सोसायटीचे मेंबर्स यांच्यासोबत.
हा, आमच्यासोबत मीटअप.
तेव्हा आम्हाला असं वाटलं आणि सगळे ह्या मीटअप सगळे यंग आहेत तिथे क्राऊड.
हा.
तर मग खूप मजा आली जेव्हा ते एक चौकच तयार झाला, राईट?
आणि त्यानंतर सगळे सण वगैरे तिकडे सगळे चालू सगळे सण.
हा, ऑलमोस्ट ओव्हरऑल सगळे फेस्टिवल्स आम्ही सेलिब्रेट केलेले तिथे सगळे मिळून. त्यानंतर मग असे खूप, सोनूच असा नाही आहे, तिथे असे हा खूप फ्रेंड्स आहेत ज्यांच्या माझ्यासोबत बॉन्डिंग चांगली आहे.
असे खूप आहेत आमचे.
तो अवी एक आहे, परत अजून सार्थक एक आहे, असे आहेत, स्वप्नील एक आहे आणि हर्षद एक आहे, ओमकार सगाटे.
हर्षद, तो डेंजर.
आता नाव घ्यायला गेले तर खूप आहेत असे, पण ठीक आहे.
खूप आहेत.
ओव्हरऑल एक आमच्या मंडळाचं नाव ठेवलेलं होतं एकता मित्र मंडळ, आणि ॲक्च्युली एकत्र राहून खूप चांगले.
एकता मित्र मंडळ. ते सगळं अविबाय, अविबायमुळे एकता.
अवे, येस, सल्यूट आहे अवी.
हा.
आणि खरंच तो मुलगा खूप चांगला आहे, ॲक्च्युली तो चांगला आहे आणि हेल्पफुल आहे.
हा, खूप खूप.
तर मग बस आमची ही एक स्टोरी होती. आतापर्यंत आमचं फ्रेंडशिप झोन असा स्ट्रॉंगली पुढे चाललाय.
हा.
सिनेमॅटिक तर नाही घेऊ शकत इथे, कारण लाईट्स खूप कमी आहेत.
हा,
पण ठीक आहे, आम्ही एक नॉर्मल व्हिडिओ तुम्हाला दाखवू.
दाखव.
Okay, so stay tuned, bye bye.
Bye.